वरुड शहरातील पहिले अत्याधुनिक व वातानुकूलित ग्लॅम स्टुडिओ युनिसेक्स सलून, केसाच्या आणि चेहऱ्याच्या खास ट्रीटमेंटसाठी आजच ग्लॅम स्टुडिओला भेट द्या. यांचा पत्ता आहे अरविंद बँकजवळ, सी ए रोशन माखे यांच्या ऑफिसच्या वरील दुसऱ्या मजल्यावर, वरुड.
काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहण्याचे चिन्ह दिसू लागलेले आहे. सर्वत्र सर्वच मतदारसंघामध्ये आपापल्या पक्षातर्फे आपापली ताकद दाखवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे आणि मोर्शी मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे जिल्हा उपाध्यक्ष गिरीश भाऊ कराळे यांचा भव्य मोर्चा उद्या होताना दिसून येत आहे. आज सर्वत्र वरुड शहरामध्ये फ्लेक्स बॅनरच्या माध्यमातून असो किंवा इतरही माध्यमातून आपल्याला सर्व ते दिसून आलेलं आहे. स्वतः गिरीशजी कराळे आपल्यासोबत आहे. काय उद्याची तयारी आहे, कसा मेळावा आहे, काय नेमकं आयोजन आहे?
महाराष्ट्रामध्ये देशात लोकसभेच्या इलेक्शन झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये त्या लोकसभेचा जो निकाल लागला तो निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने आणि विदर्भात काँग्रेसला मोठ्या मताधिक्याने तिथं बहुमताने काँग्रेसचे खासदार त्या ठिकाणी विदर्भात निवडून आले. म्हणून वरुड मोर्शी विधानसभा मतदार क्षेत्रातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आणि त्यामुळं बरेच दिवसापासून काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना असं वाटत होतं का सन्माननीय जे खासदार आपले निवडून आले आहे त्या सर्व खासदारांचा सोबतच बळवंत भाऊ वानखडे आणि रामटेका लोकसभा ला स आपल्याला लागूनच आहे तेथील बर्वे साहेबांचा सुद्धा सत्कार आपण घ्यावा अशी सगळ्यांची इच्छा होती. कारण सुनील भाऊ केदारांचा आम्हाला एक मोठा पाठबळ आमच्या पाठीशी त्यांचा आहे आणि त्यांनी स्वतः त्या उमेदवार घेऊन त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी शांभू बर्वे यांच्या रूपानं त्या दिवशी त्या ठिकाणी निवडून आणलं. म्हणून अशा तिघांचा एक संयुक्त स सत्काराचा कार्यक्रम घ्यावा असं आमच्या या वरुड मोर्शी मतदारसंघाच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांची इच्छा होती.
सत्कार
त्याप्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
हा मतदारसंघ गेल्या अनेक दिवसापासून राष्ट्रवादीकडे आहे असं सांगितलं जाते, परंतु प्रत्यक्षात राष्ट्रवादीच्या चिन्हावर इथे कधीही उमेदवाराचा विजय झालेला नाही आहे. आपण पहिल्यापासून जर बघितलं तर काँग्रेसचं प्राबल्य इथे राहिलेलं आहे. उद्याच्या मेळाव्यातून काँग्रेसलाच ही जागा सुटावी यासाठी आपण काही आग्रही राहणार आहात का?
ही कार्यकर्त्यांची मागणी आहे या मतदारसंघातल्या किंवा हा मतदारसंघ कधीतरी एकदा पुन्हा काँग्रेसकडे यावा, परंतु आता ही स या सगळ्या गोष्टी वर वरिष्ठ पातळीवर ठरवल्या जातात आणि वरिष्ठ पातळीवरचे जे सगळं आपले जे नेते आहेत ते जे ठरवतील त्या पद्धतीने तो जो निर्णय होतील. शेवटी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे हे जसं नेत्यांना वाटते तसं कार्यकर्त्यांनासुद्धा वाटते. त्या पद्धतीनं मागणी सगळे करतातच.
शिवसेनेवाल्यांची सुद्धा मागणी आहे का मतदारसंघ त्यांना द्यावा. राष्ट्रवादीला तर मतदारसंघ आहेच असं सांगतात आणि त्याप्रमाणे काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात इच्छा आहे का हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा म्हणून.
काँग्रेसला भेटायचं.
विदर्भामध्ये काँग्रेस जास्तीत जास्त सीट घेण्यासाठी आग्रही आहे, तर हा मतदारसंघ खेचून आणण्यासाठी वरिष्ठ लेवलवर काही प्रयत्न सुरू आहेत का?
ते प्र प्रयत्न वरिष्ठ लेवलवर सुरू आहे, परंतु आता शेवटी वरिष्ठ नेते त्यात काय निर्णय घेतात याप्रमाणे सगळं फायनल होईल. परंतु निश्चितच त्या ठिकाणी मा कार्यकर्त्याच्या आग्रहामुळं आणि कार्यकर्त्याच्या मागणीमुळं हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा या ठिक यासाठी नेते त्या ठिकाणी कार्यरत आहे.
बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडी जरी असली तरी प्रत्यक्ष ठिकाणी ज्या पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणावर आहे, आपण बघू शकतो की राष्ट्रवादी दोन जणात विभागल्यामुळे काहीशी खिळखिळी इथे झाल्याचा प्रकार आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. तर अशा स्थितीमध्ये की महाविकास आघाडीमध्ये जर क कमी जास्त कोणाला सीट गेली तरी आपली लढण्याची तयारी पूर्ण असेल का?
फुल आहे.
तयारी आपण पूर्ण करून ठेवलेली आहे. मी आपल्याला माहीत आहे, मी मागच्याही इलेक्शनच्या आधी तयारी केलेली होती. गेल्या सात आठ वर्षापासून सतत मी या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांच्या संपर्कात आहे, परंतु कुठली तरी वेगळी भूमिका घेण्याचा घ्यावी याच्यातला मी व्यक्ती नाही आहे. म्हणून मागच्या वेळेस सगळ्या सर्व सर्वसंमतीने एकास एक उमेदवार द्यावा अशी मतदारसंघाची इच्छा होती. त्याप्रमाणे मी माझा भरलेला फॉर्म विड्रॉल केला आणि ज्या उमेदवाराला त्यावेळेसची आ ती सी हे भेटलं होतं त्याच्या पाठीमागं आम्ही सर्व राहिलो. परंतु यावेळेस कार्यकर्त्यांची विच इच्छा वेगळी आहे, कारण आपण लोकांच्या संपर्कात राहतो, आपण कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहतो, आपण त्यांच्या पाच वर्षाच्या मी पूर्ण याच्यात त्यांचे जी काही कामाची असो सुखदुःखाची असो सगळ्यात आपण हे करत राहतो आणि वेळेवर कोणाला तरी इथं मतदारसंघ द्यावा आणि त्याला वेळेवर उभं करावं ही यावेळेसच्या मतदारांची फार मोठी नाराजी राहील. त्यामुळं यावेळेस व्यवस्थित उमेदवार या मतदारसंघात दिला पाहिजे ही एक प्रमुख माग मागणी या मतदारसंघातल्या मतदारांची आहे.
काही कार्यकर्ते सुद्धा सोबत आहे. काय प्रमोद भाऊ तुम्ही एकंदरीत सांगू शकाल?
माझं असं मत आहे की अगोदरच्या पंचवार्षिकमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला, मान्य आहे, राष्ट्रवादीला गेला. आमचे गिरीश भाऊंनी त्यावेळेस फॉर्म मागे घेतला आणि सर्वानुमते आम्ही त्या उमेदवाराला निवडून दिलं. तो उमेदवार काय आहे त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही आहे, परंतु हा मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला,
राष्ट्रवादीला आणि शेतकरी स्वाभिमानी संघटनेला
श नाही नाही राष्ट्रवादीला गेला, त्याच्यानंतर राष्ट्रवादीनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला उमेदवारी दिली, बरोबर ना? मग तो उमेदवार इथून निवडून आला, पण तो उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेसोबतही का प्रामाणिक नाही राहिला, मग तो उमेदवार गेला अजितदादासोबत. मग आता हा मतदारसंघ खाली आहे ना, आणि इथं काँग्रेसचं प्राबल्य आहे. गिरीशभाऊ कराळेच्या नेतृत्वात दहा पंधरा वर्षापासून आम्ही सगळेजण कार्यकर कार्यकर्ते गिरीशभाऊ सोबत आहे.
पक्क्यात आहे.
त्याच्यामुळं हा मतदारसंघ राष्ट्रवादीलाच गेला पाहिजे हे काही हे नाही आहे, कारण की राष्ट्रवादीचा जो होता तो दुसरीकडे गेले आमदार साहेब, त्याच्यामुळं आता हा मतदारसंघ काँग्रेसला जायलाच पाहिजे आणि आमचे गिरीश भाऊ यांना उमेदवारी मिळायला पाहिजे, हे आमची सगळं कार्यकर्त्याची आग्रहाची विनंती आहे.
इच्छा आहे.
आपण बघू शकता की पारंपरिक गेल्या अनेक दिवसापासून हा काँग्रेसचा गड राहिलेला आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दांडगा आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे आणि गेल्या पाच वर्षापासून सातत्याने काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम गिरीश कराळे यांनी केलेलं आहे. उद्याच्या मेळाव्यामधून आपण आगाज बघू शकतो की महाविकास आघाडीमध्ये काय जो निर्णय होईल त्याला गिरीश भाऊ कराळे सहमत असतीलच, परंतु शक्यतो हा काँग्रेसला मेळावा सुटावा अशी सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. उद्याच्या मेळाव्यातून आपल्याला ते बघायला मिळेलच. पंचायत समितीचे उपसभापती आपल्यासोबत आहेत. काय सांगू शकाल तुम्ही काँग्रेसच्या या एकंदरीत आपल्याला मतदारसंघ सोडण्यासंदर्भात? सोडा ना.
आमची बरेच दिवसाची इच्छा होती का बा प्रामाणिकपणे काँग्रेसला हा मतदारसंघ गेला पाहिजे. हा आमची म्हणजे खूप लोकांची इच्छा, म्हणजे मीच स्वतः नाही तर बाकीचे कार्यकर्त्यांची इच्छा होती का हा काँग्रेसला मतदारसंघ गेला पाहिजे. आणि आम्ही सगळ्यांनी सगळ्या गोष्टी इवन जिल्हा परिषद, पंचायत समिती दादांनी लढवल्या, ए पी एम सी वगैरे सगळ्या गोष्टी. तर मतदारसंघ हा आम्ही काँग्रेसला जुळून आज मी वीस वर्षापासून, गेल्या वीस वर्षा अगोदर जे आमचे आमदार साहेब होते त्यांच्या अगोदरपासून आम्ही काँग्रेसला जुळून आहे आणि काँग्रेसला हा मतदारसंघ गेला पाहिजे, हीच माझी इच्छा.